आकडेवारी दिली आहे. दोन कोटी तीस लाख माझ्या बहिणींच्या खात्यात सतरा हजार दोनशे कोटी रुपये जमा केले. सतरा हजार दोनशे कोटी रुपये. आता आपण बटन दाबलंय, त्याच्यात उरलेल्या लोकांच्या खात्यात पैसे जातील, कोणी राहतील त्यांनाही पैसे मिळतील. काळजी करू.
नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाच्या ताज्या अपडेटवर चर्चा करूया. फेब्रुवारी महिन्याचा आठवा हप्ता म्हणजेच पंधराशे रुपये पात्र महिलांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. योजनेची थोडक्यात माहिती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्र सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे, ज्याद्वारे राज्यातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपयांची आर्थिक मदत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. या योजनेचे उद्देश महिलांचे आर्थिक सक्षमीकरण आणि स्वावलंबन वाढवणं आहे. फेब्रुवारी महिन्याचा आठवा हप्ता. ताज्या माहितीनुसार फेब्रुवारी महिन्याचा आठवा हप्ता सव्वीस फेब्रुवारीपासून अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत पात्र महिलांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. राज्य सरकारने या संदर्भात अधिकृत घोषणा केली आहे. तुम्ही पात्र लाभार्थी असल्यास कृपया तुमच्या बँक खात्याची तपासणी करा. पैसे खात्यात कसे तपासायचे? बँक खाते तपासणी तुमच्या बँकेच्या मोबाईल ॲप, इंटरनेट बँकिंग किंवा जवळच्या बँक शाखेत जाऊन खात्यात तुमच्या मोबाईलवर आलेले एस एम एस तपासा. अडचणी आणि संपर्क. जर तुम्हाला पैसे मिळाले नसतील किंवा अन्य कोणत्याही अडचणी येत असेल तर नक्की कमेंटमध्ये कळवा. तर खालील ठिकाणी संपर्क साधा. स्थानिक अंगणवाडी केंद्र अर्ज बद्दल माहिती आणि मदत मिळेल. सेतू सुविधा केंद्र ऑनलाईन अर्ज आणि इतर सेवासाठी मदत. महिला व बाल विकास विभाग अधिकृत वेबसाईटवर किंवा कार्यालयात संपर्क साधून त्याच्या माहितीसाठी. भविष्यातील हप्त्याबद्दल माहिती. राज्य सरकारने या जाहीर केले होते की आगामी अर्थसंकल्पानंतर या योजनेअंतर्गत देण्यात येणारी रक्कम पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपयापर्यंत वाढवली जाईल. तरीही अधिकृत घोषणेची प्रतीक्षा आहे. तुमच्या कुटुंबातील आणि मित्रमंडळातील पात्र महिलांपर्यंत ही माहिती पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही या योजनेचा लाभ घेता येईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडलास तर नक्की चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.